नमस्कार. श्री स्वामी समर्थ. यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने तुम्हा सर्व दर्शक श्रोत्यांचे मनापासून स्वागत करतो. आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती, त्यानिमित्ताने लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या शैक्षणिक आणि विशेषतः साहित्यिक ह्या पैलूविषयी आपण संक्षिप्त स्वरूपात बघणार आहोत. भारतीय असंतोषाचे जनक आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळविणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे राजकीय त्याचप्रमाणे सामाजिक काम हे पूर्ण भारताला सर्वश्रुत आहे. त्यांनी केसरी ह्या दैनिकाचे अतिशय समर्थपणे संपादन आणि लेखन मोठ्या प्रमाणात केले. त्याचप्रमाणे मराठा हे दैनिकसुद्धा इंग्रजी भाषेमध्ये चालवले. परंतु ह्या अशा कामाबरोबरच त्यांनी शैक्षणिक आणि विशेषतः साहित्य क्षेत्रामध्ये जी कामगिरी बजावलेली आहे त्याबद्दल आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये जाणून घेऊया. लोकमान्य टिळक हे मूलतः हाडाचे शिक्षक होते. गणित ह्या विषयावर त्यांचे विशेष प्रभुत्व होते. त्या गणिताचे अध्यापन अतिशय सक्षमतेने करीत असत. पुढे त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी नावाची शैक्षणिक संस्था चिपळूणकर, आगरकर, रानडे आदी सहकाऱ्यांच्या मदतीने स्थापन केली आणि ती संस्था अतिशय नावारूपाला आणली. पुढे हीच संस्था नुतन मराठी विद्यालय तथा NMV आणि फर्ग्युसन कॉलेज ह्या स्वरूपात सर्वत्र अतिशय प्रसिद्ध झाली आणि ह्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीमधून आणि फर्ग्युसन कॉलेज, नुतन मराठी विद्यालय यातून अनेक नामवंत गुणवंत विद्यार्थी बाहेर पडले आणि त्यांनी लोकमान्य टिळक आणि आगरकर यांचा वारसा अतिशय सक्षमतेने पुढे चालविला. लोकमान्य टिळक हे अतिशय तर्कनिष्ठ होते. त्यांना खगोलशास्त्राची आवड होती. त्याचप्रमाणे ते अतिशय कर्तृत्व संपन्न ज्ञानी असे गणितज्ञ होते. या सर्वांचा समन्वय साधून त्यांनी ज्योतिषशास्त्रावर अतिशय चांगल्या तऱ्हेचं संशोधन केलं आणि त्या संशोधनाचा परिपाक म्हणून टिळक पंचांग हे अवतीर्ण झालं. नाहीतरी आपल्याला कालनिर्णय किंवा दाते पंचांग हे माहिती आहे, परंतु लोकमान्य टिळकांचं जे टिळक पंचांग आहे हे आगळं वेगळं आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या पंचांगाचा अतिशय मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा ह्या दोन वर्तमानपत्राचे संपादकत्व अतिशय सक्षमतेने सांभाळले. त्यांचे अग्रलेख हे विशेषतः अतिशय गाजत. त्याचबरोबर लोकमान्य टिळक हे अतिशय तर्कशुद्ध, खोलवर विचार करणारे उत्कृष्ट असे साहित्यिक होते आणि त्यांच्या घाई गडबडीसुद्धा त्यांनी अतिशय महत्त्वाचं असं साहित्य निर्माण केलं. त्या साहित्यामध्ये आर्क्टिक होम ऑफ वेदाज् हा ग्रंथ अतिशय मान्यताप्राप्त असा ग्रंथ आहे. त्याचप्रमाणे ओरायन हा ग्रंथसुद्धा तेवढाच दर्जेदार आणि तोलामोलाचा आहे. शिवाय सर्वांनाच परिचित असलेला गीतारहस्य हा ग्रंथ तर त्यांचा साहित्याचं एव्हरेस्ट शिखर आहे. ह्या ग्रंथात त्यांनी श्रीमद् भगवद्गीतेतील कर्मयोगावर अतिशय चिकित्सक अभ्यासपूर्ण अशी मार्गदर्शनपर समीक्षा केलेली आहे आणि ती समीक्षा जगभरातील सगळ्या विद्वानांनी मान्य केलेली आहे, स्वीकारलेली आहे. त्याचबरोबर the Hindu Philosophy of Life and Ethics and Religion हा त्यांचा ग्रंथ अतिशय लौकिक प्राप्त आहे. या ग्रंथामध्ये सुद्धा त्यांनी भारतीय संस्कृतीचे वेगवेगळे पदर अतिशय चांगल्या तऱ्हेने उलगडून दाखवलेले आहेत. वेदांचा काळ आणि वेदांग ज्योतिष हा त्यांचा ग्रंथ तर अतिशय लौकिक प्राप्त आहे. अशा तऱ्हेने अतिशय महत्त्वाची ही साहित्य संपदा आहे. त्याचबरोबर त्यांचे वेगवेगळे लेख आणि अग्रलेख हे तर सर्व परिचित आहे. यावरून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या सामाजिक, राजकीय ह्या पैलूबरोबरच त्याहीपेक्षा अतिशय व्यापक स्वरूपामध्ये त्यांचं साहित्यविषयक कार्य हे चिरकालीन ठरणारं आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रात केलेलं कार्य हे सर्वांनाच दीपस्तंभासारखे वाटणारे आहे. लोकमान्य टिळकांना आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.